राखणदार तुमच्या डोक्यात आहे, जंगलात फक्त जनावरं असतात, हा नुसता डायलॉग नाहीये बरं का, तर हा तुमच्या आमच्या भ्रमाचा भोपळा फोडणारा एक जबरदस्त दणका आहे जो दिलाय दशावतार चित्रपटाने. पहिल्याच ओळीत तुम्हाला हा चित्रपट का पाहायचा हे समजलं असेल, पण प्रत्येक नाण्याला दोन बाजू असतात आणि तशाच दोन बाजू या चित्रपटाच्या सुद्धा आहेत. चला तर या व्हिडिओतून अगदी थोडक्यात जाणून घेऊया दशावतार चित्रपटाचे पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह पॉइंट्स. मराठी सिनेविश्वात दररोज नवनवीन प्रयोग होत असतात आणि दशावतार त्याच प्रयोगांपैकी एक. दर्जेदार आणि नेहमीच्या चित्रपटांपेक्षा वेगळा अनुभव देणारा. दिलीप प्रभावळकर, महेश मांजरेकर, विजय केंकरे, भरत जाधव, सुनील तावडे, रवी काळे, सिद्धार्थ मेनन, प्रियदर्शिनी इंदलकर, आरती वडगबाळकर आणि लोकेश मित्तल अशी जबरदस्त स्टारकास्ट असलेला हा चित्रपट नुकताच शुक्रवारी बारा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी प्रदर्शित झाला. थोडक्यात सांगायचं झालं तर कोकणात गेली शतकानुशतके सादर केल्या जाणाऱ्या दशावतार या लोककलेला जीवन समर्पित केलेल्या नटाची ही गोष्ट. त्याचं नाव बाबुली. अख्खं गाव त्याला हाफमॅड म्हणत असलं तरी त्याच्या कलेवर प्रत्येकाचं नितांत प्रेम आहे. वयोमानाने नजर कमी झाली असली तरी बाबुली दशावतार सोडायला काही तयार नाही आणि याच गोष्टीने त्याचा लेक माधव थोडा नाराज दिसतो. या वयात आपल्या वडिलांनी केवळ आराम करावा असं त्याला वाटतं, पण बाबुली काही ऐकायला तयार नाही. अखेर कसा बसा माधव वडिलांना राजी करतो आणि बाबुली महाशिवरात्रीत शेवटचं सोंग घेणार असं वचन देतो. इथेच चित्रपटाचा सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे. ती महाशिवरात्र बाबुलीसाठी काळरात्र ठरते आणि चित्रपटातील हा ट्विस्ट सगळ्यांनाच थक्क करतो. सर्वसामान्य आयुष्य जगणारा बाबुली रुद्रावतार घेतो आणि सुरू होतो खरा दशावताराचा खेळ. तर अशी आहे चित्रपटाची गोष्ट. प्लस पॉइंट्स बद्दल बोलायचं झालं तर चित्रपटाचे छायाचित्रण तुम्हाला थेट कोकणवारी घडवतं. शिवाय बोली भाषेतील गोडवा तुम्हाला चित्रपटाशी जोडतो. तसेच कथानकाच्या कणाकणात प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्षपणे दशावतार ही लोककला रुजल्याचे प्रेक्षकांना अनुभवायला मिळते. एकूणच गावच्या जंगलात पूजला जाणारा राखणदार कातळोबा आणि त्याच्या रक्षणासाठी पुढे सरसावलेला बाबुली अत्यंत प्रभावीपणे कथानकाला न्याय देताना दिसतो. विशेष म्हणजे चित्रपटात अनेक मातब्बर कलाकार मंडळी आहेत, ज्यात दिलीप प्रभावळकर, महेश मांजरेकर, विजय केंकरे, भरत जाधव, सुनील तावडे, रवी काळे, सिद्धार्थ मेनन, अभिनय बेर्डे, प्रियदर्शिनी इंदलकर, लोकेश मित्तल आणि आरती वडगबाळकर यांचा समावेश आहे. हाही चित्रपटासाठी एक प्लस पॉइंट म्हणता येईल. पण दिलीप प्रभावळकरांनी साकारलेला बाबुली पाहिल्यानंतर तुम्हाला जागेवर उठून उभं राहून टाळ्या वाजवायचं मन करेल. त्यामुळे बाबुलीसाठी हा चित्रपट पाहायलाच हवा. शिवाय चित्रपटातील दिलीप प्रभावळकर आणि सिद्धार्थ मेननने साकारलेला बापलेक तुमचं मन जिंकेल. त्यांच्या जोडीतील माया, प्रेम, खोड्या सगळं काही कमाल पद्धतीने दाखवलंय. त्यामुळे बाप बेट्याच्या जोडीला शंभर पैकी शंभर गुण. कोकणातल्या लाल मातीशी जोडलेली परंपरा, गाव राहाटी आणि जंगलात दडलेलं रहस्य या चित्रपटाला उंची देतात, ज्याचं श्रेय बऱ्यापैकी दिग्दर्शक म्हणून सुबोध खानोलकरला देता येईल.
तर चित्रपटातील पारंपरिक सूर, आधुनिक संगीत आणि गुरु ठाकूर लिखित रंगपूजा ही भैरवी अगदी ऐकत राहावीशी वाटते. आता निगेटिव्ह पॉइंट्स बद्दल बोलायचं झालं तर ट्रेलर नंतर चित्रपटाने प्रचंड उत्सुकता वाढवली होती. आता चित्रपट पाहिल्यानंतर मिनिटात हिरमोड झाल्याचे लक्षात येते. बऱ्याच ठिकाणी कथानक उगाच रेंगाळल्यासारखं वाटतं. हातात रिमोट असता तर चित्रपट पुढे ढकलता आला असता असंही वाटू शकतं. चित्रपटात अनेक दर्जेदार कलावंत असूनही कथानकात त्यांचा वापर फार कमी केल्यासारखं जाणवतं. तर बाबुली हे पात्र मोठं करण्यासाठी काही ठिकाणी अतिशयोक्ती झाल्यासारखं वाटतं. उदाहरणार्थ एका सीनमध्ये बाबुलीला बेदम मारहाण झालेली दाखवली आहे, पण तोच बाबुली पुढच्या दोन चार सीन नंतर एकदम टकाटक दाखवलाय. किमान त्याच्या चेहऱ्यावर, हातापायावर एक तरी जखमेची खूण दाखवली असती तर थोडा खरेपणा वाटला असता. शिवाय उतार वयातील एखादी व्यक्ती किती धावू शकते, इतकी की पोलिसांच्या हातून सुटेल? खरंच? आपण शेवटच्या सीन बद्दल बोलूया. तो सीन एका क्षमतेपेक्षा जास्त ताणल्यासारखा वाटतो. शिवाय डायलॉग सुद्धा काही ठिकाणी लाऊड वाटू शकतात. अशा खूप लहान सहान गोष्टी आहेत ज्या खरं तर चित्रपट पाहताना लक्षात येतीलच असे नाही, कारण लेखक दिग्दर्शकाने प्रेक्षकांना चित्रपटाशी इतकं भावनिकरित्या जोडून घेतलंय की अशा लहान सहान गोष्टी नजरेत आल्या तरी सोडून द्याव्या वाटतील. एकूणच रंगीबिरंगी आणि भंपक चित्रपटांच्या युगात हा चित्रपट एक स्थिर आणि दिव्य अनुभव देण्यात बऱ्यापैकी यशस्वी झाल्यासारखा वाटतो. तुम्ही दशावतार पाहिला असेल तर तुम्हाला हा चित्रपट कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच मनोरंजन विश्वातील नवनवीन अपडेटसाठी Only Maniniला सबस्क्राईब करा.